नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं रोजच्याप्रमाणे स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबद्दल. तुम्हाला आठवत असेल, गेल्या आठवड्यातच मी ajitpawar आणि IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्या संघर्षाबद्दल चर्चा केली होती. तेव्हाही मी सांगितलं होतं की अजितदादांचं कुठे चुकलंय आणि ते कशा प्रकारे असंस्कृतपणे वागलेले आहेत. अजितदादा यांना कदाचित हे जाणवलं असेल, त्यामुळे त्यांनी नंतर सारवासारवी केली. मी अधिकाऱ्यांचा आदर राखतो, महिला अधिकाऱ्यांचा आदर राखतो, IPS अधिकाऱ्यांचा आदर राखतो असं सांगणारं ट्विट त्यांनी केलं. त्यांचे जे चमचे होते त्यांनी सुद्धा आक्रमकता मागे घेतली, माफी मागितली आणि अंजना कृष्णा यांच्याविरुद्ध आपली कोणतीही तक्रार नाही असं जाहीर केलं. मात्र अजित पवारांचं नशीब काही चांगलं दिसत नाही. याचं कारण त्यांचा पाय अधिकाधिक खोलात जाऊ लागलेला आहे. हे प्रकरण संपलं असं वाटत असतानाच आता असं लक्षात येत आहे की हे प्रकरण संपलेलं नाहीये. एका बाजूला सोलापूरच्या कलेक्टरचा, जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल आलेला आहे, जो ajitpawar आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात जातोय, आणि दुसऱ्या बाजूला अंजली दमानिया, तुम्ही त्यांना सामाजिक कार्यकर्त्या म्हणा, तुम्ही राजकीय कार्यकर्त्या म्हणा त्यांना, त्या आता अजित पवारांच्या मागे लागणार आहेत. अजित पवारांच्या विरुद्ध आपण कोर्टात जाणार आहोत असं त्यांनी जाहीर करून टाकलेलं आहे. त्यामुळे अजितदादांच्या पाठीमागचा हा ससेमिरा काही संपलेला नाहीये. मित्र हो, मुळामध्ये अजित पवारांनी जरी सारवासारवी केली आणि असं सांगण्याचा प्रयत्न केला की मी अधिकाऱ्यांचा आदर ठेवतो, तरीसुद्धा अंजना कृष्णा या IPS अधिकारी अंजना कृष्णा ज्या तिथे ड्युटीवर आहेत, आपलं कर्तव्य बजावायला त्या कुर्डू गावात गेल्या होत्या, त्या कशा चुकल्या हे सांगायचा प्रयत्न राष्ट्रवादीचे स्थानिक कार्यकर्ते करत होते. राष्ट्रवादीच्या एका नेत्यांनी, दुसऱ्या फळीतल्या नेत्यांनी सोलापूरला जाऊन पत्रकार परिषदही घेतली.
अंजना कृष्णा यांना तिकडे येण्याचं काही काम नव्हतं. गावांनी कच्चा रस्ता बांधायला काढला होता, त्यासाठी मुरुम काढणं ही गावाची जबाबदारी होती आणि गावांनी त्यासाठी परवानग्या घेतल्या होत्या वगैरे वगैरे खुलासे ही मंडळी करत होती. अंजना कृष्णा आणि अजित पवारांच्या संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी दुसरे व्हिडिओ सुद्धा व्हायरल करायला सुरुवात केली आणि त्या व्हिडिओमध्ये असं दाखवायचा त्यांनी प्रयत्न केला की गावातले लोक अंजना यांच्यावर कसे वैतागलेले आहेत, गावाची बाजू कशी बरोबर आहे, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची बाजू कशी बरोबर आहे. अवघ्या 4 दिवसातच या राष्ट्रवादीच्या स्थानिक कार्यकर्त्यांचा, बाबा जगताप असतील किंवा गावचे सरपंच असतील, यांचा बुरखा फाटलेला आहे. गावाला रस्त्याची गरज आहे याविषयी काही शंका नाही आहे, पण या रस्त्यासाठी मुरुम उपसण्याची, मुरुम खोदण्याची किंवा वाळू खननाची परवानगी घेतलेली नव्हती असा आता अधिकृतपणे बाहेर आलेला आहे. सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी तसा अहवालच पटलावर ठेवलेला आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी आहेत कलेक्टर कुमार आशीर्वाद यांनी करमाळ्याच्या तहसीलदारांना आदेश दिला होता की हे प्रकरण काय आहे तुम्ही शोधून काढा, याची चौकशी करा. करमाळ्याच्या तहसीलदारांनी आपला अहवाल आता कलेक्टरना दिलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की कुर्डू गावातल्या लोकांनी मुरुम खणण्यासाठी किंवा वाळू खणण्यासाठी कोणतीही परवानगी घेतली नव्हती. गावासाठी रस्ता बांधणं हे खाजगी काम नाही, हे सार्वजनिक काम आहे. सार्वजनिक कामासाठी गावातलाच मुरुम खणायचा असेल किंवा वाळू खणायची असेल एखाद्या गावाच्याच नदीतली, तरी सुद्धा सरकारी परवानगी घ्यावी लागते. परवानगीशिवाय अशा प्रकारचं खणणं, अशा प्रकारचं उत्खनन करणं हे बेकायदेशीर मानलं जातं. आता असं दिसून आलेलं आहे या तहसीलदार करमाळ्याच्या तहसीलदारांच्या अहवालानुसार की कुर्डूच्या ग्रामपंचायतीने ही परवानगी घेतलेली नव्हती. कुर्डूचे ग्रामपंचायत सदस्य, त्यांचे सरपंच, राष्ट्रवादीचे दादागिरी करणारे कार्यकर्ते हे सगळे खोटं बोलत होते. लक्षात घ्या, अजित पवारांची दिशाभूल करण्यात आली पूर्णपणे. ज्या बाबा जगतापनी अजित पवारांना फोन लावला आणि अंजना कृष्णा यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, त्या बाबा जगतापला आता राष्ट्रवादीतून काढून टाकायला पाहिजे, त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. कारण गावाने परवानग्या घेतलेल्या आहेत असं धादांत खोटं या कार्यकर्त्यांनी अजित पवारांना फोनवर सांगितलं. अजित पवारांनी अंजना या IPS हुद्द्यातल्या DYSP आहेत त्यांना झापायचा प्रयत्न केला.
खोट्या माहितीच्या आधारे झापायचा प्रयत्न केला. मी वारंवार हे सांगतोय, ajitpawar जरी उपमुख्यमंत्री बसले तरी उपमुख्यमंत्री पद हे घटनात्मक पद नाही, ती एक राजकीय सोय आहे. ajitpawar अर्थमंत्री आहेत, त्यामुळे वाळू उपसा, मुरुम उपसा याच्याशी त्यांचा काहीही संबंध नाही. या गोष्टींचा संबंध महसूल खात्याची आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आहेत. महसूल मंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं असतं, महसूल मंत्र्यांनी फोन केला असता IPS अधिकाऱ्यांनी की काय तुम्ही कारवाई का करताय वगैरे, तर समजू शकलं असतं. अजित पवारांना अशा प्रकारचा प्रश्न विचारण्याचाही अधिकार नाही, कारण हा मुद्दा त्यांच्या खात्याबाहेरचा आहे हे लक्षात घ्या. आता तर या सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालामुळे हे सिद्ध झालेलं आहे की अंजना कृष्णा आलेल्या तक्रारीवरून तिथे कारवाई करायला गेल्या होत्या. तिथे जो मुरुम खणला जात होता त्याची परवानगी नव्हती, ते बेकायदेशीर होतं, म्हणून त्यांच्याकडे कोणी तक्रार केली, म्हणून त्या तिकडे पोचल्या. त्यांना दमदाटी करण्यात आली होती, तिथे त्यांच्याशी वाद घालण्यात आला, त्यांच्यावर दडपण आणण्याचा प्रयत्न केला या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी बाबा जगताप नावाच्या अजित पवारांना फोन करून, आणि त्या फोनला प्रतिसाद देऊन अजित पवारांनी आणखी एक चूक केली की IPS अधिकारी अंजना कृष्णा या आपलं कर्तव्य बजावत असताना, आपली ड्युटी बजावत असताना अजित पवारांनी त्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. याबद्दल खरं तर अजित पवारांवर कारवाई करायला पाहिजे, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये ती हिंमत आहे का, हा खरा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस यांनी हा जो घडला त्याविषयी नाराजी व्यक्त केलेली आहे. अशा प्रकारे अधिकाऱ्यांचा उपमर्द व्हायला नको असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण याबद्दल इतर मंत्र्यांवर देवेंद्र फडणवीस काही कारवाई करत नाहीत तर अजित पवारांवर कशी करणार आहेत? ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ज्यांच्यावर गैरव्यवहाराचे आरोप आहेत, अशा मंत्र्यांना त्यांनी ताकीद देऊन सोडून दिलेलं आहे, तर अजित पवारांवर काय करणार आहेत? मुद्दा असा आहे की हे प्रकरण संपलेलं नाही. या अहवालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि स्वतः ajitpawar अडचणीत आलेले आहेत. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, वाळू माफिया किंवा अशा प्रकारे मुरुम खणणारे लोक हे सोलापूर जिल्ह्यात माफिया आहेत. केवळ सोलापूर जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये.
सोलापूर असेल, परभणी असेल, गडचिरोली असेल, रत्नागिरी असेल, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये नदीतून वाळू उपसा करणं, मुरुम खणणं, ज्यासाठी सरकारी परवानगी लागते, वाटेल त्याला हे करता येत नाही. ही परवानगी नसताना सुद्धा हे माफिया अशा प्रकारे वाळू उपसा करतात, अशा प्रकारे मुरुम खणतात. हे सर्वत्र चाललेलं आहे. मला आठवतंय की सोलापूर जिल्ह्याचे कलेक्टर असताना तुकाराम मुंढेंवर या वाळू माफियांनी हल्ला करण्याचा प्रयत्नही केला होता. त्यामुळे वाळू माफिया हे जे प्रकरण आहे ते नवीन नाही आहे. या निमित्ताने अंजना कृष्णांनी जी कारवाई केली त्या निमित्ताने पुन्हा हे प्रकरण झालेलं आहे. आणि बहुसंख्य वेळा हे वाळू माफिया, हे कंत्राटदार कोण असतात, तर हे राजकीय कार्यकर्ते असतात आणि ते बहुतांश वेळा सत्ताधारी पक्षाशी संबंधित असतात, ते लक्षात घ्या. कंत्राटदार, कारण सत्ताधारी पक्षाला निधी लागत असतो निवडणुकासाठी, तो निधी हे कंत्राटदार म्हणजे <laughs> दुसऱ्या बाजूला कार्यकर्ते, हेच कंत्राटदार कार्यकर्ते असतात राजकीय पक्षांचे आणि त्यांनीच हा सगळा घोळ घातलेला आहे. या वाळू माफियांची दहशत सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे असं सोलापूर जिल्ह्यातले खासदार धैर्यशील मोहिते यांनी म्हटलेले आहे. अर्थात आता धैर्यशील मोहिते हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार आहेत, म्हणून ते ajitpawarांच्या विरुद्ध वक्तव्य देत आहेत का हे तपासायला पाहिजे. पण ते असं म्हणतात की हे जे कुर्डू गाव आहे ते वाळू माफियाच्या दहशतीखाली आहे. अंजना कृष्णा तिथे पोचण्याआधी काही दिवस महसूल अधिकारी कारवाईसाठी गेले होते, त्यांनाही इथल्या लोकांनी धमकावलं होतं. खासदार मोहिते यांनी अशी मागणी केलेली आहे की मुख्यमंत्री फडणवीस यांनी सोलापूरच्या कलेक्टरला फ्री हँड द्यावा, त्यांनी मोकळीक द्यावी त्यांना कारवाई करण्यासाठी, तरच वाळू माफियावर कारवाई होऊ शकते. सोलापूरचे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे, ज्यांच्यावर मध्यंतरी आरोप झाले होते, ते सुद्धा आता अंजना कृष्णा यांच्या बाजूने उभे राहिलेले आहेत. जयकुमार गोरे हे भाजपचे आहेत, पूर्वी ते काँग्रेसमध्ये होते. अजित पवारांच्या विरुद्ध प्रकरण असल्यामुळे आता अजित पवारांच्या विरोधातले जे जे राजकारणी आहेत ते यात बोलतायत. जयकुमार गोरे हे पालकमंत्री आहेत सोलापूरचे, त्यांना बोलण्याचा हक्क आहे. ते असं म्हणतायत की बेकायदेशीर कारवायांविरुद्ध जे अधिकारी पुढाकार घेतात अंजना कृष्णासारखे, त्यांच्या पाठीशी सरकार उभं आहे. आता मला माहिती नाही सरकार उभं आहे की नाही, कारण अनेक अधिकाऱ्यांना, कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना गेल्या सरकारमध्ये सुद्धा त्रास सहन करावा लागत होता, या सरकारमध्ये सुद्धा त्रास सहन करावा लागतोय. थोड्याच दिवसात दिसेल, जशी तुकाराम मुंढेंची बदली झाली 23 वेळेला 19 वर्षामध्ये, तशी अंजना कृष्णा यांची बदली होते की नाही. अंजना कृष्णा अशा बदलीला भीक घालतील असं मला वाटत नाही. त्या तडफदार अधिकारी आहेत, त्या केरळच्या केडरमधून इथे आलेले आहेत आणि आता इंडियन एक्सप्रेसला प्रसिद्ध झालेलं आहे की त्यांचे वडील असं सांगतायत की हे जे वाळू उत्खनन आहे किंवा अनधिकृत बेकायदेशीर खाण काम आहे, खनन जे चालतं, त्याचा अनुभव अंजना कृष्णा यांना लहानपणापासून आहे. कारण तिरुवनंतपुरमच्या ज्या गावामध्ये त्या राहतात त्या गावाच्या जवळच अशा बेकायदेशीर खाणी आहे आणि हा प्रकार, त्या लोकांची दादागिरी, त्या लोकांची त्यांनी लहानपणापासून बघितलेला आहे. त्यामुळे त्या डोक्यामध्ये त्यांच्या कदाचित हा राग असेल की जी माफियागिरी मी माझ्या आयुष्यात लहानपणी बघितली ती माफियागिरी आता पोलीस अधिकारी झाल्यावर सुद्धा मला जर बघावी लागत असेल तर मी गप्प बसणार नाही. त्यामुळे अंजना कृष्णा या सगळ्या प्रकाराला घाबरतील असं अजिबात, पण ajitpawar दबाव आणून किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते दबाव आणून त्यांची बदली तर करणार नाही ही भीती व्यक्त करण्यात येते आणि ही भीती व्यक्त केली आहे आता अंजली दमानिया यांनी. बघा, अंजली दमानिया आता अजित पवारांविरुद्ध पुन्हा एकदा मैदानात उतरलेले. अंजली दमानिया हे प्रकरण घडलं तेव्हा व्हिएतनामला होत्या. त्या भारतात आल्याबरोबर त्यांनी पत्रकार परिषद घेतली किंवा त्या वेगवेगळ्या माध्यमांशी बोलल्या, त्यांनी मुलाखती दिल्या आणि मुख्य म्हणजे त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांचे अधिकारी यांच्याकडे अजित पवारांविरुद्ध तक्रार केलेली आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी भ्रष्ट मंत्र्यांविरुद्ध कारवाई केली नाही, मग तुम्ही देवेंद्र फडणवीसांकडून काय आशा बाळगता असं त्यांना विचारलं असं तेव्हा त्या म्हणाल्या, मी कोर्टात जाणार आहे अजित पवारांविरुद्ध. आणि जेव्हा आपण कोर्टात जातो हे बरोबर आहे, तेव्हा कोर्ट तू आधी विचारतं ज्यांनी कोर्टात खटला घातलेला आहे त्यांना अर्जदाराला की तुम्ही या प्रकरणात जे रूढ मार्ग आहेत ते वापरले आहेत का, तुम्ही सरकार दरबारी अर्ज केले आहेत का कारवाई करा म्हणून, तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे का, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे, तत्सम पातळीवर तक्रार केली आहे का, तुम्ही काही प्रयत्न केले आहेत का, का थेट कोर्टात आलाय.
जर या तक्रारी केलेल्या नसतील, हे त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे अंजली दमानिया यांचं, की या तक्रारी आधी ही सगळी प्रोसेस पार केलेली नसेल तर कोर्ट केस परत पाठवतं आणि त्यांना सांगतं आधी तुम्ही हा सगळा मार्ग वापरा कारवाईचा, तक्रार करा, ही प्रोसेस फॉलो करा आणि मग कोर्टात या. म्हणून आधी त्यांनी तक्रारी केलेल्या आहेत. तिथे काही होईल अशी त्यांची अपेक्षा आहे असं मला दिसत नाही. पण ते जर झालं नाही तर त्या अजित पवारांविरुद्ध कोर्टात जाऊ शकतात. मला माहीत नाही कोर्टात काय होणार आहे. खरं म्हणजे कोर्टाने दखल घ्यायला पाहिजे, कारण एका IPS अधिकाऱ्याला कर्तव्य करताना अजित पवारांनी अडथळा आणलेला आहे. त्यामुळे कोर्टाने दखल घेऊन ही केस तातडीने चालवायला पाहिजे. चालेल की नाही मला माहीत नाही. आजची कोर्ट कशी आहेत तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे नेमकं काय होईल मी सांगू शकणार नाही. स्वतः अंजली दमानिया फारशा आशावादी आहेत असं मला वाटलं नाही त्यांची मुलाखत ऐकून. याचं कारण अजित पवारांच्या इरिगेशन घोटाळ्यामध्ये त्यांनी केसेस केल्या होत्या, त्यांनी खूप पाठपुरावा केला, प्रचंड पाठपुरावा अंजली दमानियाने केल्या. त्यावेळेलाही त्यांनी माध्यमांना मुलाखती दिल्या होत्या, त्यांनी खूप कागदपत्र जमा केली आणि SIT चौकशीसुद्धा सुरू झाली, हे त्यांनीच आता पुन्हा सांगितलेलं आहे. पण जेव्हा ajitpawar आणि देवेंद्र फडणवीस यांचं मेथकूट जमलं तेव्हा अजित पवारांच्या विरोधातल्या सर्व केसेस, सर्व खटले मागे घेण्यात आले, हे लक्षात घ्या. हे राजकारण आहे. ajitpawar का वाचले? वास्तविक अजित पवारांविरुद्ध एवढ्या केसेस आहेत, इरिगेशन घोटाळा, साखर कारखान्याचे घोटाळे, साखर कारखाना खरेदीचे घोटाळे वगैरे वगैरे, बँकेचे घोटाळे, की त्यांची जागा तुरुंगातच आहे, लक्षात घ्या. केवळ भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे ते वाचलेले आहेत. विजय पांढरे जे सरकारी अधिकारी होते ते पूर्वी बोलत होते, ते इरिगेशन डिपार्टमेंटलाच अधिकारी होते, ते पूर्वी बोलत होते, आताही ते बोलतायत की अजित पवारांच्या पापावर, त्यांच्या गैरव्यवहारावर, त्यांच्या भ्रष्टाचारावर देवेंद्र फडणवीस यांनी पांघरून टाकलेलं आहे. हे सत्य आहे. आत्ता जरी देवेंद्र फडणवीस म्हणत असले की अंजना कृष्णा यांना जी वागणूक मिळाली ती योग्य नाही किंवा अधिकाऱ्यांशी अशा प्रकारे वागू नये, तरीसुद्धा प्रश्न आहे, उद्या जर अजित पवारांनी अंजना कृष्णा यांची बदली करा असा दबाव आणला तर देवेंद्र फडणवीस ऐकणार की नाही, हा खरा प्रश्न आहे. तिथे देवेंद्र फडणवीस यांची कसोटी लागणार आहे. मला फारशी आशा नाही देवेंद्र फडणवीसांकडून, कारण एवढे गंभीर आरोप असलेले मंत्री त्यांच्या मंत्रिमंडळात आहेत. तुम्ही एक स्वतः भ्रष्टाचार करा किंवा भ्रष्टाचारी मंत्र्यांना वाचवा, माझ्या दृष्टीने एकच गोष्ट आहे.
भ्रष्टाचारात सामील असणं आणि भ्रष्टाचारांची साथ देणं दोन्ही आक्षेपार्ह गोष्टी आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस या प्रकरणात हस्तक्षेप करतील असं मला दिसत नाही. पण जसं एकनाथ शिंदेंविरुद्ध भाजपवाले वेगवेगळी प्रकरणं वापरतात, त्यांच्या विरुद्ध बोलत राहतात, त्यांचं जे वजन प्राप्त झालं होतं ते कमी करायचा प्रयत्न करतात, तसंच हे प्रकरण अजित पवारांना अडचणीत आणण्यासाठी वापरलं जाईल. 2029ला भाजपला स्वतःच्या बळावर सत्ता मिळवायची. खरं तर आत्ताच त्यांचे 137 आमदार आहेत, उरलेले आमदार कुठूनही येऊ शकतात, अपक्ष आमदार सुद्धा त्यांना पाठिंबा देऊ शकतात. पण आत्ता या क्षणाला शिंदे यांना दूर करून किंवा ajitpawar यांना दूर करून एकटी वाटचाल करण्याची हिंमत भाजपमध्ये नाहीये. तेवढा आत्मविश्वास फडणवीसांनाही वाटत नाहीये, तेवढा आत्मविश्वास अमित शाह आणि मोदींनाही वाटत नाहीये. पण 2029ला 100% भाजप हा भाजपचा प्लॅन आहे आणि तोपर्यंत ajitpawar आणि एकनाथ शिंदे यांना पुरेपूर बदनाम करून टाकायचं ही त्यांची रणनीती आहे. गंमत म्हणजे एकनाथ शिंदे वेडवाकडं वागत नाहीयेत, पण एकनाथ शिंदेचे सहकारी इतकं वेडवाकडं वागतायत की त्या जोरावर शिंदे यांना सतत खाली मान घालावी लागते. इथे तर ajitpawarच वेडवाकडं वागतायत. अजित पवारांचं स्वतःवर नियंत्रण नाही, स्वतःच्या तोंडावर नियंत्रण नाही, कुणाशी कसं बोलावं हे त्यांना कळत नाही. दरवेळेला ते गडबड करतात काहीतरी वेडवाकडं बोलून आणि नंतर प्रायश्चित्त घ्यायला जातात. आज माझ्या कानावर असं आलंय की अजित पवारांनी काल संध्याकाळपासून आपल्या सगळ्या ऑफिशियल अपॉइंटमेंट रद्द करून टाकलेल्या आहेत. आज दिवसभर त्यांनी कोणतीही ऑफिशियल अपॉइंटमेंट पाळलेली नाहीये, रद्द केले आहेत त्यांनी, कुणालाही ते भेटलेले नाही आहेत आणि ते पुन्हा एकदा अज्ञातवासात गेलेले आहेत, गायब झालेले आहेत. मला माहीत नाही ते कुठे आहेत, येतील थोड्या वेळाने. पूर्वी अनेकदा हे त्यांनी केलेलं आहे. ते नाराज झाले स्वतःवर किंवा इतरांवर की गायब होतात, कुठे जाऊन बसतात मला माहीत नाही, ते स्वतःच सांगू शकतील. पण आताही ते कुठेतरी जाऊन बसलेले आहेत. दिवसभर ते कोणालाही भेटलेले नाहीत, मुख्यमंत्र्यांशी त्यांचा संपर्क नाही आहे, एकनाथ शिंदेंशी त्यांचा संपर्क नाही आहे. त्यांचे निकटवर्तीय सांगू शकतात. तुम्हाला आठवत असेल अनेक वेळा ते असे गेले, दुसऱ्या दिवशी परत आले वगैरे वगैरे वगैरे. असो, मुद्दा असा आहे, ajitpawar नाराज झाले असतील तर त्यांनी स्वतःवर नाराज होण्याची गरज आहे आणि आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, नाहीतर त्यांचा पाय अधिकाधिक खोलात जाणार आहे आणि ते भानगडीत सापडणार आहे. एकतर बोलताना 10 वेळा विचार करायला पाहिजे. आपण यशवंतरावांचा वारसा सांगतोय याचं भान ठेवायला पाहिजे आणि यशवंतरावांचा वारसा सांगणं याचा अर्थ सुसंस्कृतपणे वागणं आहे. हे ज्या दिवशी ajitpawar कळेल त्या दिवशी त्यांचं भलं होईल. आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. अजित पवारांच्या या दादागिरीवर तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अंजली दमानिया कोर्टात जात आहेत हे तुम्हाला योग्य आहे असं वाटतं की नाही तेही कळवा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.